मित्रांनो, नवरात्र आली की घरात देवीचा जय जयकार घुमतो. पण तुम्हाला माहिती आहे का, या नवरात्रीत फक्त देवीची आराधना करूनच नाही तर काही खास गुप्त आणि अचूक उपाय केले तर आपल्या जीवनातील प्रत्येक संकट, अडथळा आणि दुःख दूर होऊ शकते. नवरात्रात केलेले हे उपाय इतके प्रभावी मानले गेले आहेत की ते दरिद्र, कर्ज, वैवाहिक समस्या, आरोग्याचे त्रास, नोकरी व्यवसायातील अडचणी सगळं काही संपवून टाकतात. आई दुर्गा केवळ भक्तांची मनोकामना पूर्ण करत नाही, तर तिला प्रसन्न केले की त्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि अपार यश देते. म्हणून आज मी तुम्हाला सांगणार आहे नवरात्रात करावयाचे असे अचूक व खास उपाय जे तुमचं जीवन पलटून टाकतील. हे उपाय तुम्ही मनापासून केले तर तुमची घरी देवीची कृपा अखंड राहील आणि सर्व संकटे कायमची दूर होतील. तर चला तर पाहूया हे उपाय कोणते. अखंड दिवा लावणे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटाजवळ तुपाचा अखंड दिवा लावा. हा दिवा 9 दिवस अखंड तेवत राहायला हवा. याचा फायदा काय? अखंड दिव्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, घरात शांती व समृद्धी नांदते आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. नवरात्रीमध्ये देवीला कुंकुमार्चन करायचे. दररोज देवीला 108 वेळा कुंकुम अर्पण करा. ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण केलेले कुंकुम देवीला फार प्रिय आहे. यामुळे स्त्रियांना सौभाग्य, तरुणींना चांगला जीवनसाथी, पुरुषांना करिअरमध्ये प्रगती मिळते. नवरात्रीमध्ये कुमारी पूजन, कन्यापूजन करावे. नवरात्रीत एक दिवस 2, 5, 7 किंवा 9 लहान कन्यांना घरी बोलवावून त्यांचा पूजन करून त्यांना अन्न, फळे व भेटवस्तू द्या. यामुळे देवीची कृपा तात्काळ मिळते. पितृदोष व ग्रहदोष कमी होतात. घरात लक्ष्मीचा वास राहतो. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. दररोज संध्याकाळी दुर्गा सप्तशतीचा किमान एक अध्याय वाचा किंवा ऐका. शक्य नसल्यास सप्तशतीचे कवच, कीलक व अर्गळा स्तोत्रांचा जप करा. फायदा: आरोग्य सुधारते व अडथळे दूर होतात. शत्रूंवर विजय मिळतो.
नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीला गजरा व फुले अर्पण करा. दररोज देवीला ताजी फुले आणि गजरा अर्पण करा. विशेषतः चाफा, जाई, जुई, मोगरा, शेवंती ही फुले देवीला अत्यंत प्रिय आहेत. यामुळे विवाह, नोकरी व आर्थिक क्षेत्रातील अडचणी दूर होतात. घरात सौंदर्य, प्रेम आणि मंगल वातावरण राहते. नवरात्रीमध्ये धूप व कपूर देवीला अर्पण करा. दररोज सकाळ संध्याकाळ देवीच्या मूर्तीसमोर धूप, अगरबत्ती व कपूर जाळा. त्यात थोडा गूळ किंवा लवंग टाकल्यास आणखी शुभ होते. यामुळे घरातील भूत प्रेत बाधा, दुष्ट दोष व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वातावरण शुद्ध व मंगलमय होते. नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरा. नवरात्रीत देवीची ओटी भरण्याची परंपरा आहे. त्यात हळद, कुंकू, साडी, नारळ, फळे ठेवावीत. स्त्रियांना सौभाग्य लाभते, घरात सुखशांती राहते आणि कुटुंबावर देवीची कृपा राहते. नवरात्रीमध्ये जपमाळ व मंत्रजप करा. नवरात्रीच्या काळात ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र रोज किमान 108 वेळा जपावा. या जपामुळे मनशांती लाभते, इच्छित मनोकामना पूर्ण होते, कार्यात यश व आत्मविश्वास वाढतो. नवरात्रीमध्ये 9 दिवस विशेष नैवेद्य देवीला अर्पण करा. देवीला दररोज वेगवेगळे नैवेद्य द्यावे. उदाहरणार्थ, पहिल्या दिवशी गोड पदार्थ, दुसऱ्या दिवशी लिंबाचा रस, तिसऱ्या दिवशी खीर वगैरे असे 9 वेगवेगळे नैवेद्य 9 दिवस देवीला अर्पण करावे. यामुळे देवीच्या कृपेने घरात अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही, धनप्राप्ती होते. गरिबांना अन्नदान व सेवा. नवरात्रीत दररोज किमान एका गरिबाला किंवा भिकाऱ्याला अन्नदान करा. शक्य असल्यास अन्नछत्रात सहभागी व्हा. यामुळे देवी तात्काळ प्रसन्न होते, जीवनातील संकटे नाहीशी होतात, आरोग्य सुधारते आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. नवरात्रीमध्ये देवीला लाल वस्त्र अर्पण करा. नवरात्रीच्या काळात देवीला लाल रंगाचे वस्त्र, साडी, दुशाळा किंवा एखादी चुनरी अर्पण करा. यामुळे सौभाग्य, ऐश्वर आणि करिअरमध्ये प्रगती मिळते आणि अपयश दूर होतात.
नवरात्रीच्या काळात देवीला नारळ व सुपारी अर्पण करा. देवीसमोर नारळ ठेवून त्यावर लाल वस्त्र व कुंकू लावा. काही ठिकाणी सुपारीने ओटी भरतात. यामुळे देवी नारळ व सुपारीचे प्रतिकात्मक रूप मानते. यामुळे कुटुंबात एकता व संपन्नता राहते. शंखध्वनी करा. दररोज सकाळ संध्याकाळ देवीच्या समोर शंख वाजवा. यामुळे वातावरण शुद्ध होते, नकारात्मक शक्ती दूर होतात, घरात मंगलमय ऊर्जा नांदते. नवरात्रीच्या काळात रांगोळी व दीप सजावट करा. देवीच्या घटाजवळ दररोज शुभचिन्हे असली रांगोळी व दिव्यांची सजावट करा. यामुळे घरात देवीची लक्ष्मीचा वास राहतो, नवीन संधी व धनप्राप्ती होते व आनंद वाढतो. देवीला बेलपत्र व दुर्वा अर्पण करा. महालक्ष्मी व दुर्गा देवीला बेलपत्र व दुर्वा अर्पण करणेही अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे पापक्षय होतो, पितृदोष कमी होतो, आरोग्य सुधारते. नवरात्रीच्या काळात देवीचे स्तोत्र पठण करा. अथ देवी सुक्तम, ललिता स्तोत्रम किंवा दुर्गा चालिसा नवरात्रीमध्ये रोज वाचा. यामुळे मनातील भीती नाहीशी होते, मानसिक स्थैर्य व आत्मविश्वास वाढतो. देवीला गोड पदार्थाचा नैवेद्य नवरात्रीमध्ये रोज दाखवा. विशेषतः पायसम, खीर, पुरणपोळी, मोदक देवीला प्रिय मानले जातात. यामुळे अन्नधान्य व पैशाची भरभराट होते, मुलांच्या शिक्षणात यश मिळते. देवीला सुवासिक फुले व धूप अर्पण करा. दररोज वेगवेगळ्या सुवासिक वस्तू जसे चंदन, केशर, गुलाब पाणी देवीला अर्पण करा. यामुळे मनशांती मिळते, दाम्पत्य जीवनात प्रेम व आनंद वाढतो. पाण्याचे कलश दान करा. नवरात्रीत पितळ किंवा तांब्याचा कलश पाण्याने भरून दान करा. यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात. घरात अन्नधान्याची कधीच कमतरता राहत नाही. देवीच्या नावाने व्रत करा किंवा संकल्प घ्या. नवरात्रीच्या काळात दर महिन्यात एक अमुक स्तोत्र वाचेन किंवा दर आठवड्याला अन्नदान करेन असा संकल्प घ्या. या संकल्प पाळल्यामुळे देवी अत्यंत प्रसन्न होते आणि आयुष्यभर रक्षण करते. मित्रांनो, नवरात्री ही फक्त उत्सव नाही, तर आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि प्रगती आणणारी अद्भुत साधना आहे. देवीला प्रसन्न करण्यासाठी हे छोटे छोटे पण प्रभावी उपाय जर भक्तिभावाने केले तर तिची कृपा आपल्यावर सदैव राहते. लक्षात ठेवा, नवरात्रीतील प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे. या उपायांनी तुमच्या घरात सुख, शांती, पैशाची भरभराट आणि आयुष्यात प्रगती आपोआप येईल. शेवटी एवढंच सांगते की आई दुर्गेच्या कृपेशिवाय कुठलंही संकट मोठं नाही आणि कुठलाही आनंद दूर नाही. जय माता दी.